नमस्कार शेतकरी बांधवांनो, तर शेतकरी बांधवांनो, शासनाच्या माध्यमातून आज एक जी आर घेण्यात आलेला आहे आणि या जी आरच्या उद्देशाने शेतकरी बांधवांनो, महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना दोन हजार एकोणीस अंतर्गत प्रोत्साहनपर पन्नास हजार रुपये अनुदान शेतकऱ्यांना देण्यासाठी या संबंधित एक शुद्धीपत्रक काढण्यात आलेले आहे. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता, महात्मा ज्योतिराव फुले कर्जमुक्ती योजना दोन हजार एकोणीस अंतर्गत प्रोत्साहनपर लाभ या योजनेअंतर्गत अल्पमुदत पीक कर्जाची पूर्णतः परतफेड केलेल्या शेतकऱ्यांना पीक कर्जाच्या रकमेवर जास्तीत जास्त पन्नास हजार रुपयापर्यंत प्रोत्साहन लाभ देण्यात येत होता. तथापि मित्रांनो, कोल्हापूर जिल्ह्यातील ऊस पिकासाठी एका आर्थिक वर्षात दोन वेळा पीक कर्ज घेऊन योजनेच्या निकषानुसार त्याची विहित मुदतीत परतफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना सदर योजनेचा लाभ मिळण्याबाबत लोकप्रतिनिधींनी विनंती केली होती. त्यांची विनंती विचारात घेऊन कोल्हापूर जिल्ह्याकरिता शासन कार्यनियमावली मधील कलम एकोणतीसच्या तरतुदीनुसार उक्त योजनेच्या सत्तावीस सात दोन हजार बावीसच्या शासन निर्णयातील योजनेचा तपशील यामध्ये नमूद असलेल्या मूळ तरतुदी खालीलप्रमाणे केलेल्या बदलास याद्वारे शासन मान्यता देण्यात आली आहे. म्हणजेच काय मित्रांनो, तर सन दोन हजार सतरा अठरा या वित्तीय वर्षात घेतलेले अल्पमुदत पीक कर्ज जून दोन हजार अठरापर्यंत पूर्णतः परतफेड केली असल्यास, तसेच दोन हजार अठरा एकोणीस या वित्तीय वर्षात घेतलेले अल्पमुदत पीक कर्ज दिनांक तीस जून दोन हजार एकोणीसपर्यंत पूर्ण परतफेड केली असल्यास किंवा सन दोन हजार एकोणीस वीस या वित्तीय वर्षात घेतलेले अल्पमुदत पीक कर्ज एकतीस ऑगस्ट दोन हजार वीसपर्यंत पूर्ण परतफेड केलेले असल्यास अथवा दोन हजार सतरा अठरा, अठरा एकोणीस व एकोणीस वीस या तिन्ही वित्तीय वर्षात बँकेच्या मंजूर धोरणाच्या अनुषंगाने पीक कालावधीत कर्ज उचल दिनांक व बँकेच्या धोरणानुसार कर्ज परतफेडीचा देय दिनांक हे दोन्ही दिनांक विचारात घेऊन यापैकी परतफेडीचा जो दिनांक नंतरचा असेल त्या दिनांकापूर्वी कर्जाची पूर्णतः परतफेड केली असल्यास अशा शेतकऱ्यांना दोन हजार अठरा एकोणीस अथवा एकोणीस वीस या वर्षात घेतलेल्या अल्पमुदत पीक कर्जाच्या मुद्दल रकमेवर जास्तीत जास्त पन्नास हजार रुपयापर्यंत अनुदान देण्यात येणार आहे. तर मित्रांनो, सोप्या भाषेत सांगायचं झालं तर सतरा अठरा किंवा अठरा एकोणीस किंवा एकोणीस वीस या तिन्ही वर्षामध्ये तुम्ही जर पीक कर्ज घेतलेलं असेल आणि ते जर पीक कर्ज तुम्ही वेळेवर भरले असेल तर तुम्हाला प्रोत्साहनपर अनुदान पन्नास हजार रुपये मिळणार आहेत. तसेच मित्रांनो, कोल्हापूर जिल्ह्यासाठी जर तुम्ही दोन वेळा पीक कर्ज घेतलेलं असेल आणि दोन्ही वेळा तुम्ही ते वेळेवर भरलेलं असेल तरीसुद्धा तुम्हाला पन्नास हजार रुपये अनुदान मिळणार आहे. तर मित्रांनो, आपल्या Baba iet चॅनलच्या माध्यमातून अशाच नवनवीन योजना आणि नवनवीन अपडेट दिले जात असतात, त्यासाठी आपल्या Baba iet चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह, तोपर्यंत धन्यवाद.